ज्ञानोबा, ज्ञानोबा.
राम कृष्ण हरी. अधीरा माझ्या मना ऐक एक मात, तू का रे दुश्चिंत निरंतर. श्री तुकोबाराय म्हणतात, हेची चिंता काय खावे म्हणून, भले तुझ हुनी पक्षीराज. सज्जन हो, मन चंगा तो कठोत में गंगा. ते प्रसन्न असलं की असाध्यही साध्य होऊन जातं, पण वर्तमानात ते आपल्याला प्रसन्न ठेवता येत नाही, हाच मोठा आजार आहे. त्याला निरोगी करणारा डॉक्टर ही आपल्यातच आहे. पहाते चातक नेघे भूमी जळा, वर्षे उन्हाळा मेघतया. सज्जन हो, विधभर पोटासाठी आपण एवढे अधीर का होतोय? अरे आपल्यापेक्षा ते पक्षी बरे, त्यांचं कधी हार्ट फेल झालेलं तुम्ही पाहिलंय का? अरे त्या परमेश्वरावर भरोसा ठेवा. तो चातक पक्षाची तहान भागविण्याकरिता उन्हाळ्यातही पाऊस पाडतो, म्हणून काळजी सोडा. तुका म्हणे जडी वनी जीव एक, तयापाशी लेख काय असे. जय शिवराय.